कुठलाही मतदारसंघ म्हटला तर कोणाचीही जहागिरी नसते, तिथे लोकशाहीने जो चालत असतो तो असतो मतदारसंघ. पण मित्रांनो, काल परळी वैजनाथ या मतदारसंघामध्ये काळिंबा फसवणारी घटना झालेली आहे. तर महिलांना, तिथल्या उमेदवारांना देखील सुरक्षा नीट भेटलेली नाही. तर मित्रांनो, या मतदारसंघामध्ये जातीवाद पहिल्यापासूनच पाहायला मिळाला आहे. लोकसभेमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना देखील ते उमेदवार असून तिथे धक्काबुक्की झाली होती आणि आता धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये काल देशमुख हे एक मतदार उमेदवार आहेत आणि तेथील स्थानिक लोकांना देखील त्यांना वोटिंगचा हक्क बजावून दिला नाही. तर मित्रांनो, या मतदारसंघामध्ये खरोखर हुकुमशाही झाली आहे का आणि तिथले कलेक्टर देखील काहीच करू शकत नाहीत. मित्रांनो, तिथले प्रत्येक उमेदवार असा म्हणतो की कलेक्टरच मॅनेज होतात. तर मित्रांनो, कलेक्टर देखील तिथे काही करू शकत नाही. तर मग आपण विचार करू शकतो, खरोखरच हे विधान सभा आणि लोकशाहीचा अपमान आहे असं आम्ही नाही तर तेथील उमेदवारच सांगत आहेत. मित्रांनो, काल झालेल्या घटनेला सर्व महाराष्ट्राने पाहिलं आहे आणि आपण एकदा त्याच्यावरती नजर टाकू, खरोखरच या मतदारसंघामध्ये काय घडते.
काय सगळीकडे परळी मतदारसंघात सगळीकडे बोगस मतं सुरू झालेले आहेत. पालकमंत्र्याचा आणि प्रशासनाचा सगळा म्हणजे गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झाला आहे. इथं मी जलालपूरला आलो, ह्या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच आम्हाला नुसतं फक्त शाही लावायला आणि मग बटन तीच दाबायलेत. धर्मापूरला गेलो, तिथं तर त्या CCTVला कॅमेऱ्याला पिन नाही, काही नाही, काही नाही, त्यांचेच मतं चालू आहेत. आणि इथं आमचा कायदा चालतंय, आमचाच कानून चालतंय. इथं जिल्हाधिकारी असतील, सगळे पोलीस प्रशासन सगळं मॅनेज झाले साहेब. एक माणूस नाही इथं कोणी, कुठला CRFचा जवान नाही, काही नाही, काही नाही. हे सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागलेत. सर्व मतं सगळे बोगस मताने ही निवडणूक ते जिंकण्याचा प्रयत्न करायला.
काय काय तुम्हाला पाहायला मिळालं सकाळपासून?
मी आता काही महिला आहेत आमच्या, ताई सांगा ते.
पाहिलं काय नाही बघा, मी मतदान करायला गेले सकाळी, बघा मी मतदान करून आले हा. पण त्यांनी काय केलं बघा, असं समोर आले, हा बटन असं म्हणले त्यांनी. तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही, मला कळतंय म्हणलं मतदान करायचं. मग त्यांनी पाठीमागं सरकले, माझ्या पाठीमागं माझी मुलगी पण होती बघा. मग तिला काय म्हणले, तू पहिल्यांदा हिचं मतदान आहे, हिचं कुणी बघू नका, बाजूला सरका. मग लगेच ती बाजूला सरकली. माझं मत तर बघू लागले, पण मी म्हणलं मला कळतंय मी काय पहिल्यांदा मतदान करी नाही म्हणलं. मग सरकले. ह्याच्या अगोदरच्या दोघायचं त्यांनी असं बघितलं बघा. पण हे नाही, मी केले माझं स्वतः.
तुमचं मतदान तुम्ही केले दुसऱ्याने केले?
मी म्हणले त्यांना ना, तुम्ही म्हणजे बघू नका म्हणलं, बघू लागले, समान काय नाही हा. बघू लागले ते, म्हणून मी म्हणलं असं इथून मागं कधी कोणी बघितलंय का?
दुसऱ्या महिन्याच गेले
दुसऱ्या ज्याचं केलंय त्यांनी येत्याल. आणि हे बघा लोकशाहीला घातक आहे. मग ऑन the spot तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मतदान करा, असं बघण्याला माझा विरोध आहे. वैयक्तिक मत आहे आमचं, आम्ही कोणाला देऊ, कोणालाही देऊ, आम्हाला ज्याने विकास केला त्याला आम्ही मत देऊ, पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं, की असं बघू नये त्यांनी.
हा,
या पद्धतीने ही निवडणूक झाली, याचा उपयोग काय? याचा फक्त प्रोसेस पूर्ण होईल. माझा निवडणूक आयोगाला, आमची निवडणूक आयोगाला कंप्लेन आहे, या मतदारसंघाचं संपू या ठिकाणी सगळे बोगस मतं जी चाललेत हे तुम्हाला CRFचे जवान लावूनच मतं घ्यावे. आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी जे आहेत हे सर्व आता ह्या निवडणूक सगळं मॅनेज का प्रोग्राम असल्यामुळे मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाला म्हणण्यापेक्षा मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणची सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे.
तुम्ही काही मागणी करणार आहेत काही?
गावगाव CRFचे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचं या जे ठिकाणी वातावरण आहे ते त्या ठिकाणी म्हणजे असे बिनधास्त मतं करू द्यावेत.
काल पालकमंत्री सुद्धा एक पत्रावर मागणी करण्यात आली होती की आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना.
उमेदवारांना सुरक्षा द्या, मग त्यासाठी सुरक्षा. आता धर्मपूर्वक धक्काबुक्की झालीच ना मला. धर्मपूर्वक तुम्ही आता व्हिडिओ बघितला, आईमाईवर शिव्या, तिथं मध्ये पार बूथमध्ये पिन काढून टाकले सगळ्या CCTVचे, पुन्हाच मतं करू. तिथं मागासवर्गीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका OBC समाज, ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना. आता या जलालपूरला हे महिला तुम्ही ऐकलं, ह्यांचे बटणं 30 दाबायलेत. ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय? फक्त मग फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे. जे जे माणसं जिम्मेदार आहेत ह्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब. नंबर फक्त रानातला गडी असल्याने काम करते साहेब. बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल, ह्याचा उपयोग काय साहेब? या विषयाचा ह्याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला? फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? मग
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं?
जिल्हाधिकाऱ्याला फोन केला, मी पाहतो दादा, मी पाहतो दादा, पाहतो दादा, काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे साहेब. एक त्याला सांगितलं CRFचे जवान असले इथं मतदान होणार नाही. सगळ्या गावाला आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे, जलालपूरला या महिलाचे मत कोण
आजीला बोलू द्या.
आम्हाला पण तसंच केलं, धरून नेले तर आपणच दाबायले, धरून नेले तर प्रत्येक जण काय झालं
धरून येईल
काय झालं ते व्यवस्थित सांगा. तुम्ही मतदान केलं का?
केलं, पण त्याला म्हणलं बाजूला सरकार तुम्ही, नाही म्हणत, नाही नाही इथं दाबा, वाकू वाकू बघायला तर आपणच करायला.
मतदान तुम्ही केलं का दुसऱ्याने केलं?
मीच केलं, पण दाबायला वाकून दाबायचं, हे दाबा आणि तेच दाबा करायला ना.
तुम्ही आता काय म्हणतात की आम्हाला मतदान करू देत नाहीत.
पेटीपर्यंत
करू दे ना गेले.
मतदान तुम्ही केलं का?
मी केलं, पण ते दाबा माहित ना हेच, मग त्याच्या ते दाबा लागायले ना.
हीच दाबा तिथं बूथपर्यंत, तिथं पेटीपर्यंत जायची गरज नाही ना.
हा, प्रत्येक बाया प्रत्येक जणाला घेऊन करायला.
कोण म्हणलं? कोण आहेत, कोण आहे लोक ते?
आता ते आम्हाला तरी काय बायाला ओळखीत कोण आहे ते कोण आहे ते. प्रत्येक जणाला आम्हाला हेच करा आणि तेच करा.
या पद्धतीनं जर असं निवडणूक प्रोसेस चालत असेल तर या निवडणुकीचा मी धिक्कार करतो. परळी मतदारसंघ.
इथे फक्त कायदा आमचाच चालतो असं या उमेदवारांनी सांगितलं आहे. आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील मागच्या लोकसभेला त्यांच्यावर देखील असाच अन्याय झाला होता. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये खरोखरच हुकुमशाही आहे का? यावर प्रशासन का लक्ष घालत नाही आणि याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे. मित्रांनो, येथे स्थानिक लोकांचे हाल आणि कुठेतरी या घटनेचा जाहीर निषेध झाला पाहिजे. मित्रांनो, जे सत्य आहे ते जनतेला सांगितलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.